दिंडोरीतील महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भांबळे यांच्या प्रचारार्थ शरद पवारांची सभा पार पडली यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या सक्षणा सलगर यांनी ही सभेला संबोधित केलं यावेळी बोलताना त्यांनी शरद पवारांसमोर शेत फळ आणि भाषण करत सभा गाजवली सकाळी तुमची सटाना येथे सभा होती आणि त्या सभेमध्ये आज मला परत तुमचा सार्थ अभिमान वाटला जयंत पाटील साहेबांना आज मी बोलले की सटाण्याला एवढं वादळ वारं सुटलं होतं पावसाचं वातावरण होत छत उडून गेलं मागचा डायस तुमचा मंडप पडला परंतु भाषण करत असताना आदरणीय पवार साहेब एक इंच सुद्धा मागे हटले नाहीत हा महाराष्ट्राचा सह्याद्री आहे आणि हा डायलॉग नाही पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत उभ्या महाराष्ट्राने देशाने पाहिलं की पवार साहेब एक इंच भर हल्ले नाहीत आमच्यासारखे तरुण उठून उभे राहिले आता कुठे अंगावर पडतय परंतु पवार साहेबांच्या मागे जयंत पाटील साहेब असतील आणि बाकीचे लोक असतील उभे होते परंतु साहेब एका मिनिटासाठी सेकंदासाठी अविचल झाले नाहीत म्हणून साहेब मला हरिवंशी बच्चन साहेबांची कविता आठवते अग्निपथ आवर्जून मी बोलेन आणि माझं भाषण संपवे तंतो आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांना सूट होते वृक्ष हो भले खडे हो बडे हो बडे बडे घने हो एक पत्र छाओ मांग मत मांग मत अग्निपथ तू न थमेगा कभी तू न रुकेगा कभी तू न मुडेगा कभी कर शपथ अग्निपथ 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 हे महान दृश्य चल रहा मनुष्य है हे महान दृश्य एवढा मोठा चौऱ्याऐंशी वर्षाचा सह्याद्री थकवा येत असेल हो पण तुम्ही एनर्जी आहे तुम्ही त्यांची एनर्जी ड्रिंक आहेत हे महान दृश्य है चल रहा मनुष्य एक आश्रु स्वेद रक्तपथ हो लतपथ खोल पत अग्निपथ अग्निपथ पवार साहेब तुम्ही या लोकसभा ही निवडणूक नाहीये मनमळकरांना मला सांगायचंय ही ऐतिहासिक निवडणूक आहे आणि ही आमच्या सूर्याची अरे आकाशात एकच चंद्र आहे पण देशात फक्त शरद चंद्र आहे हे सांगा भारतीय जनता पार्टीला अभिमान वाटला आज मला अरे कोणी आमदार खासदार होत होऊ देत परंतु मी पवार साहेबांची कार्य करते आणि त्यांच्या या काळामध्ये त्यांचा छोटासा खारीचा वाटा आदरणीय जयंत पाटील साहेब आम्ही करतोय मला अभिमान वाटतोय जयंत पाटील साहेब कॅप्टन ऑफ अरे सगळे पळून गेले परंतु खऱ्या राजाराम बापूंचा वारसा जयंत पाटील साहेबांनी चालू ठेवला सखे दादा पुतणे पळाले हे मोदींना उच्चार विचारलं पाहिजे बरं का, का विचारायचंय काका मोदी तीन महिन्यापूर्वी म्हणले होते की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी का सत्तर हजार कोटा कोटी का घोटाळा आहे वर करप्टेड पार्टी आहे आता मोदींना विचारलं पाहिजे दादाला कुठल्या निरमेने धुतले कुठला निर्मा वापरलाय अशोक चव्हाण साहेबांच्या बाबतीत देशमुख साहेब देवेंद्र फडणवीस नागपूरचे फडणवीस काय म्हणाले अरे दोन हजार एकोणीस नांदेडला भाषण ऐकायला पाहिजे होत तुम्ही मी मराठवाड्याचे भाषण काय होत अरे अशोक चव्हाण तर डीलर आहेत ते अशी डील करतात तशी डील करतात यांना घरात बसवा आणि आता तीन महिन्यापूर्वी अहो सरडा तरी कमी रंग बदलतो ताई एवढा भाजपाने रंग बदललाय वाक्य काय आहे अशोक चव्हाण राष्ट्रीय नेते आहेत त्यांचा आदर्श आहे वारे वा आदर्श आम्ही काय धोत्रावर इन करतो काय समजून घ्या ही डिप्लोमसी समजली पाहिजे सगळा धाक देऊन दडपशाही करून फक्त लोकशाही पायदळी तुडवण्याचं काम या भारत जला पार्टीनं केलंय म्हणून नरेंद्र मोदीजींना सांगायचंय की चले ठिकाणी श्री रामचंद्र ते नाव घेतात आम्ही पण भक्त लहानपणापासून हिंदू आहे मी परंतु प्रभू रामचंद्र आम्हाला कुठले आवडतात धराळे साहेब जे वनवासामध्ये असताना आदिवासी महिला शबरीचे खातात तो श्री रामचंद्र मला आवडतो आणि आम्ही त्या रामाचे हे आम्हाला भारतीय जनता पार्टीने शिकवू नये फक्त जाता जाता एवढेच म्हणेन पवार साहेबांसाठी ही निवडणूक तुम्ही हातात घ्यायची पवार साहेबांनी महाराष्ट्राची अस्मिता झुकू दिली नाही वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी हा सह्याद्री तुमच्या माझ्यासाठी लढतोय संविधान वाचवण्यासाठी लढतोय आणि भल्या भल्यांना जे नवखे नवके रेवडीचे पैलवान झालेत ना त्यांना गार केल्याशिवाय अवस्था शांत बसणार नाही ही शपथ मनमाड करा तुम्ही घ्यायचे एकच जाताना म्हणीन अभि थोडी खामोशी है फिर शौर आएगा अरे जरा सी अभि खामोशी है फिर शोर आहे भारतीय जनता पार्टी थोडा वक्त है, शरद पवार साहब का दौर आएगा, दौर आएगा, जय हिंद जय महाराष्ट्र यू